अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, त्याच योजनेचं नाव रोजगार हमी असं गेली अनेक वर्ष या रोजगार हमी योजनेला हिनवलं जातं, कारण याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतोय. या भ्रष्टाचाराची ओरड जी आहे तीही मोठ्या प्रमाणावर आहे आणि तरी सुद्धा भ्रष्टाचार सुरूच आहे. हे या योजनेचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बदनाम झालेली कोणती योजना असेल तर ती रोजगार हमी योजना. खरं तर ती भ्रष्ट अधिकाऱ्यांची लाडकी आहे, लुटारू पुढाऱ्यांची लाडकी आहे आणि दरोडेखोर ठेकेदारांची तर ती खासच आहे. आणि म्हणून या योजनेतील भ्रष्टाचाराची चर्चा ही सातत्याने होत असते. खरं तर गोरगरीब जनतेच्या आणि आदिवासी बांधवांच्या टाळूवरील लोणी खाणारी ही योजना आता नावारूपाला आलेली आहे. या योजनेचं स्वरूप असं होतं की प्रत्येक हाताला किमान 100 दिवस काम मिळावं, म्हणजे स्थलांतर थांबणार नाही. 1991-92ला वावरचं जे बालमृत्यूकांड झालं त्याच्यानंतर या योजनेची विशेष चर्चा झाली आणि जव्हार मोखाड्याकडे प्राधान्याने निधी वर्ग होऊ लागला. मात्र गेल्या 30-32 वर्षामध्ये नाही स्थलांतर रोखलं गेलं की कुठल्याही आदिवासी बांधवाच्या आर्थिक उन्नतीमध्ये प्रगती झाली. या योजनेमध्ये मात्र करोडो रुपयांचा निधी हा आला आणि कुठे गेला याचा कुणालाही पत्ता लागलेला नाही. आणि म्हणूनच ही योजना भ्रष्टाचाराने बरबटलेली असतानाच आता त्यामध्ये ठेकेदारांनीही हात मारून घ्यायला सुरुवात झालेली आहे. या योजनेचं सुरुवातीचं स्वरूप कुशल आणि अकुशल कामं या स्वरूपाचं होतं. आता मंत्रालयातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी कुशल कामांनाच मोठ्या प्रमाणावर निधी देऊन ही योजना ठेकेदारांच्या घशात घातल्यात जमा आहे. खरं तर या योजनेचं नाव अनेकदा बदललं, मात्र नव्या बाटलीत जुनीच दारू अशी ही या योजनेची परिस्थिती आहे. कितीही नियम बदलले, अटी घातल्या तरी चोर चोर मार्गाने या योजनेमध्ये भ्रष्टाचार करतो. खरं तर या योजनेमध्ये भ्रष्टाचाराचा एक राजमार्ग ठरलेला आहे आणि त्याच मार्गावरनं अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत भ्रष्ट अधिकारी आणि लुटारू ठेकेदार हे जाताना दिसतायत. खरं तर भ्रष्टाचार हा खूप मोठा आहे. म्हणजे सध्या या योजनेचं नाव जे आहे ते फक्त बदललेलं आहे. म्हणजे महाराष्ट्र जी योजना राबवली जाते त्याच्यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना असं या योजनेला नाव दिलेलं आहे आणि मागेल त्याला मागेल तेव्हा काम देण्याचा हा शासन निर्णय. प्रत्यक्षात या नियमाला फाटा देत मंत्रालयामध्ये जो टक्केवारी देईल त्यालाच काम मिळेल अशा स्वरूपाची ही योजना आता बनलेली आहे. मंत्रालयातील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी तसाच एक पायंडा आता पाडलेला आहे आणि म्हणूनच या योजनेमध्ये आता वेगवेगळ्या स्वरूपाची कामं ही यायला सुरुवात झालेली आहेत. त्याच्यामध्ये संरक्षक भिंती बांधणे, म्हणजे जव्हार मोखाड्यामधील ठेकेदारांचा एक आवडीचा विषय आहे तो म्हणजे संरक्षक भिंत बांधणे. ज्या संरक्षक भिंतींच्या जर चौकशा झाल्या तर ह्या दगडाने भरलेल्या अनेक संरक्षक भिंती आपल्याला दिसतील आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नफा असल्याने हे सगळे ठेकेदार त्या संरक्षक भिंतींच्या मागे लागले होते. आता रोजगार हमीमधूनही आता संरक्षक भिंती बनायला लागलेले आहेत. खरं तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्तेही त्यामध्ये आलेले आहेत, सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची दुरुस्तीही त्यामध्ये आलेली आहे आणि पेवर ब्लॉक बसवणं किंवा इतर जी कामं ठेकेदारांच्या आवडीची आहेत ती सगळीच्या सगळी आता ह्या योजनेमध्ये आलेली आहेत. आणि त्याच्यामुळं मजुरांना काम मिळण्यापेक्षा, मजुरांचं स्थलांतर थांबवण्यापेक्षा आता ठेकेदारांची घरं भरणं आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना मालामाल करणं यासाठी ही योजना वरदान ठरलेली आहे. म्हणजे माझ्याकडे काही आकडेवारी आहे, म्हणजे ती मी आकडेवारी मिळवलेली आहे. खरं तर पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामधनं ही माहिती काढण्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात, खूप काही ऐकावं लागतं, खूप काही युक्त्या कराव्या लागतात, तेव्हा ती माहिती हातामध्ये येते. खरं तर रोजगार हमीसारखी योजना ही पारदर्शक पाहिजे. कधी निधी आला, किती गेला याची माहिती तात्काळ तिथल्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे. मग ती योजना, त्याची माहिती हे सगळं घेताना काय काय करावं लागतं हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणार आहे. मात्र आत्ता माझ्या हातात जी माहिती आहे त्याच्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये कुशल कामांवर जो खर्च झालेला आहे तो जर तुम्ही बघितलं तर आपले डोळे फिरतील अशी ही परिस्थिती आहे. ते कुशल कामं ही ठेकेदारामार्फत केली जातात, अकुशल कामं ही मजुरांमार्फत केली जातात. मात्र कुशल कामं ही अकुशल कामांपेक्षा जास्त झालीत आणि त्याची कशी विल्हेवाट लावली ती बघा. 2019-2020 म्हणजे मी फक्त 6 वर्षाची आकडेवारी तुम्हाला सांगतोय. 2019-2020 मध्ये 51 कोटी 15 लाख रुपये हे कुशल कामांवर म्हणजे ठेकेदारांवर खर्च केले. तेव्हा ती सुरुवात झाली होती. 51 कोटींची बिलं ही त्यावेळेस निघाली होती, खूप आरडाओरडा झाला होता, मात्र ते प्रकरण दडपलं गेलं. त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोनामध्ये 2020-21 मध्ये चक्क 112 कोटी 30 लाख रुपये, म्हणजे कोरोना चालू आहे सगळी कामं बंद आहेत, मजूरकर घरी आहेत आणि तरी सुद्धा जव्हार, मोखाडा, विक्रमगड या 3-4 तालुक्यांमध्येच ती 112 कोटी 30 लाख रुपयांची कुशल कामांची बिलं निघाली. 21-22लाही कोरोना होता, त्यावेळेसही 154 कोटी 81 लाख रुपयांची बिलं काढली गेलेली आहेत. म्हणजे कोरोना काळामध्येच 267 कोटी हे असेच ठेकेदारांनी ढापलेले आहेत. म्हणजे जिल्हा अधिकाऱ्यांनी विचार करायला पाहिजे होता की जिथे सगळंच ठप्प आहे तिथे 267 कोटी हे दिले गेले कसे? कारण हा निधी जो वितरण होतोय तो जिल्हाधिकाऱ्यांकडे येतोय, जिल्हाधिकाऱ्यांकडनं तो मग पुढे त्या एजन्सीला वर्ग होतोय. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 1% दिला तर त्यांची जी टक्केवारी ठरलेली आहे ती दिली, काही टेबल पुजले गेले का तो निधी वितरण होतोय. तर 267 कोटींचं वितरण हे फक्त कोरोना काळात झालेलं आहे. त्याच्यानंतर 2023-24ला 146 कोटी 17 लाख रुपये, 24-25 म्हणजे ह्या आर्थिक वर्षामध्ये आतापर्यंत खर्च झाला 61 कोटी 72 लाख आणि नव्याने मंजूर झालेली आहेत कामं 45 कोटी 20 लाख. म्हणजे मोठ्या प्रमाणावर हा निधी खर्च झालेला दिसतो. म्हणजे अगदी 2022-23 मध्येही 129 कोटी 16 लाख रुपये या योजनेवर खर्च झाले. म्हणजे एकूण जो आकडा आहे तो 700 कोटींच्या आसपास आहे. 650 कोटींची बिलं दिली गेलेली आहेत. आणि म्हणूनच ही योजना नेमकी मजुरांसाठी आहे की ठेकेदारांसाठी आहे याची जर चौकशी केली आणि नक्की ही जी कामं संरक्षक भिंतींची झालीत का, का संरक्षक भिंती इस्टिमेट प्रमाणे झाल्यात का, रस्त्यांच्या दुरुस्त्या झाल्यात का, हे जर तपासलं गेलं तर एक मोठा भ्रष्टाचार हा बाहेर येईल. म्हणजे माझ्या हातामध्ये आत्ताच रोजगार हमी मंत्रालयाने 2 फेब्रुवारीला दिलेली एक प्रमा आहे, तो आदेश जारी केलेला आहे आणि त्यामध्ये 7 मार्च 2024ला जिल्हाधिकारी पालघर यांनी आदेश काढलेले आहेत तहसीलदारांना. त्याच्यामध्ये 25 लाखांच्या 9 संरक्षक भिंती आहेत. म्हणजे आत्ताचं लेटेस्ट प्रकरण, म्हणजे सगळ्या ज्या प्रमा, म्हणजे माझ्याकडे प्रमांचा हा अख्खा गठ्ठा आहे, पूर्ण प्रमा या कोट्यावधी रुपयांच्या आहेत आणि या सगळ्याच्या सगळ्या मार्चच्या 1-2 महिने आधी निघालेल्या आहेत. म्हणजे मार्चमध्ये तो खर्च दाखवण्यासाठी फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यामध्ये रोजगार हमी मंत्रालयाने 12% घेऊन म्हणजे मी धाडसाने बोलतोय, चॅलेंज करावं. माझ्याकडे जे पुरावे आहेत, कोणी पैसे घेतले, कोणी दिले, कुठल्या ठेकेदारामार्फत दिले, कुठल्या अधिकाऱ्यांनी ते घेतले, ते 12% घेऊन मार्चच्या आतमध्ये या सगळ्या प्रमा दिल्या गेल्या. आणि त्याच वेळेस म्हणजे याच मार्चला सुमारे 200 कोटींपेक्षा जास्त निधींचं वितरण हे मंत्रालयातून झालं. माझ्याकडे एकच प्रमा, मी फक्त खूप प्रमा आहेत त्यातली एक दाखवतो की 25 लाखांच्या 9 संरक्षक भिंती या मंजूर केलेल्या आहेत. म्हणजे 2 कोटी 25 लाखाच्या संरक्षक भिंती बांधणं. त्याच्यानंतर 15 ते 25 लाखांची जी कामं आहेत ती 14 कामं आहेत. सिमेंट रस्ते आणि पेवर ब्लॉक, म्हणजे सिमेंट रस्ते आणि पेवर ब्लॉकची ही प्रमा आहे. म्हणजे 3 कोटी 20 लाख रुपये त्या रस्त्यांसाठी, 2 कोटी 25 लाख रुपये हे संरक्षक भिंतींसाठी आणि 5 कोटी 45 लाख रुपयांची एक प्रमा ही 12 कोटी रुपये देऊन आणलेली. आता मंत्रालयातील तो किंवा ती अधिकारी कोण, जिल्हाधिकारी कार्यालयातील ती किंवा तो, हे पैसे घेऊन निधी वितरित करणारे कोण, याची चौकशी होणं गरजेचं आहे. म्हणजे खरं तर 12% देऊन ही जी सगळी कामं आणली जातात, वितरित केली जातात, म्हणजे मंत्रालयामध्ये हे खूप मोठं रॅकेट आहे. तिथे पैसे दिल्यानंतर कुठल्याही कागदावर सही होते. ही जी कामं आहेत, ही कामाची प्रमाण याच्यासाठी दाखवली, काही कामं झालेली आहेत, ते आधी पीडब्ल्यूडीने केलेले आहेत, जिल्हा परिषदने केले आहेत आणि त्याच्यावरच रोजगार हमीने कामं केलेली आहेत. म्हणजे याच्या आधी आम्ही सांगायचो की जिल्हा परिषदेने केलेल्या कामांची बिलं पीडब्ल्यूडी काढते, पीडब्ल्यूडीने केलेल्या कामांवर जिल्हा परिषद बिलं काढते, त्याच्यावर आम्ही मोठं आंदोलन उभारलं, तो प्रकार बंद झाला. आता हा नवीनच प्रकार निर्माण झाला की जिल्हा परिषद आणि पीडब्ल्यूडी कामं करते, त्याच्यावरच रोजगार हमी योजनेतून ही कामं मंजूर होतात आणि त्याची बिलं काढली जातात, ज्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाहीये. म्हणजे कोणी जर प्रश्न विचारला तर त्याला उत्तर मिळत नाहीये. म्हणजे माझ्याकडे एक अजेंडा आहे डीपीसीचा. डीपीसी मध्ये काही आमदारांनी प्रश्न विचारले आणि त्यांना कशी गोलमाल उत्तरं दिली गेली, त्यांना कसं सांगितलं गेलं, ते आपण पुढच्या भागात बघणार आहोत. कारण आपण रोजगार हमीवर एक सिरियल बनवणार आहोत. कारण रोजगार हमी हा खरं तर पालघर जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचा, गोरगरीब जनतेचा जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि ज्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर अर्थात स्थलांतरावर अजूनही तोडगा निघालेला नाही. त्याचं कारण असं आहे की प्रत्यक्षात हे करोडो रुपये जर आदिवासी बांधवांच्या घरामध्ये गेले असते तर त्यांची आर्थिक उन्नती झाली असती. म्हणजे तुम्ही आठवड्यातून महिन्यातून बातम्या बघा, सगळे पत्रकार बातम्या छापतायत की रोजगार हमी योजनेचा निधी अडकला, मजुरांची दिवाळी अंधारात, मजुरांचं रक्षाबंधन, म्हणजे कोणताही सण आला की आदिवासी बांधवांच्या नावाने बातम्या सोडल्या जातात आणि 12 कोटी, 25 कोटी, 50 कोटी रुपये हे शासनाकडून येणं असं दाखवलं जातं. तर एका एका तालुक्यामध्ये 12-12, 15-15 कोटी आले तर साहजिकच त्या आदिवासी बांधवांची प्रगती व्हायला वेळ लागणार नाही, की तालुके छोटे आहेत, लोकसंख्या खूप कमी आहे. म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये संपर्कात असलेले मजूर जे आहेत ते 1,25,000 आहेत. प्रत्यक्षात कामावर दाखवतात ते वेगळे, त्या खोट्या नाट्या हजर असतात त्या वेगळ्या. मी त्या विषयाकडे अजून आलेला नाही. माझा विषय हाच आहे की ठेकेदारांसाठी या बातम्या छापल्या जातात, पत्रव्यवहार केला जातो आणि ते पैसे आल्यानंतर ठेकेदारांच्या घशामध्ये जातात. गेल्या 6 वर्षामध्ये 700 कोटी रुपये हे रोजगार हमीचे ठेकेदारांच्या घशामध्ये गेलेले आहेत. आणि या सर्व प्रकरणाची चौकशी होण्यासाठी आम्ही विषय हा आता लावून धरलेला आहे. त्याच्यावर एक आपण सिरियल तयार करतोय, लेख तयार करतोय, जेणेकरून ते पैसे मजूरकरांच्या खात्यावर जातील, मजूरकरांना भेटतील. आणि हा जो सिमेंट रस्ते आणि सिमेंटच्या संरक्षक भिंतीने बांधण्याचा जो गोरखधंदा आहे तो बंद होऊन मजुरांना खऱ्या अर्थाने त्यांच्या हाताला काम मिळेल.